नमस्कार भाऊ, नमस्कार. फक्त आज आपल्यासाठी व्हिडिओ आणला हा, आपल्यासाठी. आपल्या घरात कोणी असल, आपल्या शेजाऱ्या पाजारी कोणी असल, आपल्या सोयऱ्या धायऱ्यात कोणी असल, नातेवाईकात पिणारा पिणारा कोणी असल, बिड्या पेत असल, गांजाच्या चिलमी पेत असल, दारू पेत असल, हे सगळं आपल्या साध्या vysan mukti kendरावर सोडून भेटतं बरं का, गॅरंटेड सोडून भेटतंय. फक्त त्याच्या काही नियमन अटी आहेत, त्या नियमन अटी पाळावं लागतील बुवा, नाही तर गॅरंटी ना काय दारू पिन हो माणूस, काय बिडी पिन आणि काय गांजे पिन, पिणारच नाही. साधी चुना पुडी काहीच खाणार नाहीत, गॅरंटी न सांगतो. आपल्यासाठी काऊन म्हणतो, आपल्यासाठी व्हिडिओ आणला. कदाचित आपल्या घरात नसेल कोणी पियत, अभिनंदन आपल्या घरच्याचं ना आपलं बी, पण आपल्या शेजारी कोणी पियत असन, चांगलं वाटतं का हो या गलूच्या त्याच्या घरात भांडणं? आपल्याला तरी झोपा येते का बराबर? इकाड्या घरात भांडणं, इकाड्या घरात भांडणं, काय झोपा येते ना हो? लेकराला तरी चांगले संस्कार लागतात का अशा गोष्टीनं? नाही, बरोबर ना? सोयऱ्या धायऱ्यात बी तेच घडतं. म्हणून सांगतो, आपल्या साध्या सुध्या vysan mukti kendरामध्ये एकदा भेट द्या, द्याची एकदा भेट. आणि कशी नाही सुटत बरं पहा बरं, त्याची व्यसनाचं कसं नाही कोडं सुटत, सुटायलाच पाहिजे. vysan mukti kendरात फक्त एकदा या, पण येताना बाहेरचा बोर्ड वाचल्याशिवाय आत कॅबिनमध्ये येता येणार नाही. बाहेर बोर्ड लावलेला आहे, तो वाचायचा, नंतरच कॅबिनमध्ये यायचं आमच्या. आणि अमंगळ, घाणेरड, विचित्र असं कॅबिनमध्ये आल्यानंतर बोलायचं नाही. हे तुम्हाला तिथंच बोर्डावरच भेटन लिहिलेलं सगळं. त्याच्या कारणानं नेहमी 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 प्रत्येकाला सांगितल्यापेक्षा तुम्ही जर बोर्ड वाचून जर आलात तर चांगली गोष्ट आहे, अभिनंदन होईल तुमचं. छोटंसं फूल तुमच्या हातात देऊन तुमचं स्वागत केलं जाईल की बा तुम्ही आलात आणि तुम्ही दारू मुक्त होण्यासाठी, व्यसन मुक्त होण्यासाठी आलात, तुमचं अभिनंदन केलं जाईल. फक्त एकदा तुम्ही भेट द्या vysan mukti kendरात, आणि आम्ही जे देतो ना दवा, ती दवा एकदा घ्या आणि मग पहा तुमचं कसं व्यसन सुटत नाही.
कॉमेडी आहे बरं का हे, नाही तर घ्यासान मनावर कॉमेडी, पण तरी सुद्धा एकदा तुम्ही पाच या याचा अवलंब करून तुम्ही पहा. कसं असतं ना, कधी कॉमेडी बी जरी असली तरी गुणकारी असती. कॉमेडी जरी असली तरी कधी कोणाला गुण देऊन जाईन सांगता येत नाही. म्हणूनच म्हणतात ना, हसत खेळत शिक्षण. शिक्षण शिकतं माणूस, हसता हसता खेळता खेळता पण ते शिकतं ना. म्हणून सांगणं चाललं तुम्हाला की कॉमेडी सुद्धा तुम्हाला काहीतरी देऊन जाऊ शकते. म्हणून तुम्ही एकदा vysan mukti kendराला, vysan mukti kendr साधं सुध आपलं प्रायव्हेट स्वतःचं vysan mukti kendr या एकदा होऊन जाऊ द्या. आणा कोणाला पाहुणे रावळ्याला आणा, शेजाऱ्या पाजाऱ्याला आणा, अजून गावातले दहा वीस जण असतील त्याला आणा आणि होऊ द्या ना मुक्त. होऊ द्या एकदा त्याला, एकदा एकदा त्याला होऊच द्या व्यसनमुक्त. या बरं घेऊन फक्त एक येताना बोर्ड वाचल्याशिवाय यायचं नाही, कारण बोर्ड वाचलं नाही म्हणजे समजणार नाही नियमाटी आमच्या केंद्राच्या. ज्या टायमाला तुम्ही वाचून येसान म्हणजे तुम्हाला सगळं समजन. कारण आम्ही एक नियम ठेवलेला आहे, जर कॅबिनमध्ये येऊन कोणी जर अमंगळ शब्द वापरले, घाणेरडे शब्द वापरले, चित्र विचित्र शब्द वापरले, त्याला एक हजार रुपये दंड आहे. खोटं नाही बरं का, एक हजार रुपये दंड. मग तुम्हाला बोर्ड वाचून यायचंय का तसंच येऊन नमस्कार ठोकायचा आहे आणि एक हजार रुपयाचं बुचन बसून घ्यायचंय, हे तुम्ही तुमचं ठरवा. त्याच्यासाठी तीनदा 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 तेच सांगणं चाललं की बोर्ड वाचून या, बोर्ड वाचून या. बोर्ड काय साधं सुध असतंय, त्याच्यावर थोडेफार नियम अटी लिहिलेल्या असतात, नॉर्मल नॉर्मल गोष्टी असतात, फक्त आपल्याला त्याचं पालन करावं लागतंय. बिमारीत कसं आहे, एखाद्या पत पाणी सांगतात, बॉम्बर आलंय का बा बॉम्बर, सर्दी झाली का, मग सर्दी झाल्यावर त्याला ताक प्याय सांगते का, सर्दी झाल्यावर त्याला दही प्याय सांगते का, सांगतात का काही नाही, ते वर्ज्य सांगतात, त्याचं वावडं आहे म्हणतात. म्हणून तुम्हाला सांगतो की वावडं सांभाळल्या गेलं पाहिजे, म्हणून त्या गोष्टीचं वावडं सांभाळा. तुम्ही एकदा vysan mukti kendराला भेट द्या, बोर्ड पाहून या. पाहिला पहिला तुम्हाला बोर्डच पाहावं लागल, वाचावं लागल आणि नंतरच यावं लागल, तशी एंट्री भेटणार नाही. तुम्हाला बोर्ड जर बघायचा असला ना, बघायचा ना बोर्ड, ह्यो.
有人。